अशा प्रकारचे जाळीदार भजी बनवण्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी नम्रता बोरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज काठियावाडी भजियांची रेसिपी शेअर करणार आहे. भजी चवदार आणि जाळीदार होण्यासाठी काही खास मसाले वापरलेले आहेत. चला तर जास्त वेळ न काढता रेसिपीकडे वळूया.
साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
आता आपण पूर्वतयारी करून घेऊया.
पॅन तापलेला आहे, आता धने भाजून घेऊया. त्याचबरोबर बडीशेप, ओवा. मंद गॅसवर याचं मॉइश्चर जातपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चांगलं कुरकुरीत झालं पाहिजे. भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया आणि हे गार झाल्यानंतर भरड वाटून घ्यायचं आहे. बटाटा साल काढून किसून घ्यायचा आणि पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. त्याचबरोबर आलं आणि लसूण टेचून घ्यायचं आहे. धने, बडीशेप आणि ओवा गार झालेला आहे, खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. तुम्ही खलबत्त्याऐवजी मिक्सरचा पण वापर करू शकता. हे बघा, जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं भरडच ठेवायचं. खाताना दाताखाली आलं पाहिजे. आलं तुमच्या आवडीप्रमाणे किसून घ्या किंवा टेचून घ्या तरी चालेल. हे बघा, आलं पण टेचून झाले, काढून घेऊया. त्याचप्रमाणे लसूण टेचून घेऊया. बटाटा किसून झालाय, आता पाण्यात घालून ठेवायचा आहे, म्हणजे काळा पडणार नाही. किसलेला बटाटा गाळणीवर टाकून गाळून घेऊया, जेणेकरून त्याचं सगळं पाणी निघून जाईल. बटाट्याचा किस असा गाळणीवर काढून ठेवूया.
भजिया बनवण्यासाठी पूर्वतयारी झालेली आहे. आता या स्टेजला पीठ भिजवायचं आहे. इतर भजी जेव्हा आपण बनवतो तर पिठाबरोबर सर्व साहित्य एकत्र करून भिजवलं जातं आणि नंतर भजी काढतात. काठियावाडी भज्यांमध्ये आधी पीठ भिजवायचं आणि नंतर त्यामध्ये सर्व साहित्य एकत्र करायचं. इथे आपल्याला तीन वाट्या पीठ घ्यायचं आहे आणि पाणी बेतानेच वापरायचं आहे, कारण आपण भाज्याच्या धुवून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे सुरुवातीलाच पाणी एकदम बेताने वापरून पीठ भिजवायचं आहे.
एक वाटी पूर्ण पाणी घेतलेलं आहे. पीठ खूपच घट्ट आहे, तर पाव वाटी पाणी वापरत आहे.
आता थोडंसं एक चमचा बोट भिजेल एवढं पाणी घ्यायचं, जेणेकरून आपली बोटं ओली होतील. आणि बघा असं तीन ते चार मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. फेटल्याने पीठ एकदम सैल होतं आणि भजी छान होतात जाळीदार. हे बघा तीन चार मिनटं पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये एक एक करून भाज्या ॲड करायच्या आहेत. सर्वप्रथम आपण कांदा ॲड करूया. इथे एक मोठा कांदा चिरून घेतलाय. तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचं तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. त्याचबरोबर पातीचा कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, मिरची, हे सगळं आता एकजीव करून घेऊया. कुटलेलं आलं घ्यायचंय, कुटलेली लसूण, कुटलेला मसाला आणि तीळ. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आता गाळणीवर ठेवलेला बटाटा ॲड करायचा आहे. आता एकीकडे तेल तापत ठेवायचं. एक पळी तेल काढून घ्यायचं आणि त्यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि असे गरम गरम हिंगाची फोडणी पिठाला द्यायची आहे आणि हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे आणि त्यावर एक टेबलस्पून लिंबू रस ॲड करायचा आहे, म्हणजे सोडा ॲक्टिवेट होतो. आणि हे असं सगळं चांगलं फेटून घ्यायचं. आता चमचा काढून घेऊया आणि चांगलं हाताने एकजीव करूया. हे बघा अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे. चला आता आपण भजी करून घेऊया.
आता तेलाकडे वळूया. तेलाचं तापमान सुरुवातीला मीडियम पाहिजे, म्हणजेच गॅसची फ्लेम मीडियम पाहिजे. एक एक भजी सोडतपर्यंत गॅसची फ्लेम हाय करायची, जेणेकरून भजी टाकता क्षणीच वर येतील, जाळीदार होतील. जर का शेवटपर्यंत तेलाचं तापमान मीडियमच ठेवलं तर जास्त तेल पिऊन भजी तेलकट होण्याची शक्यता असते, कारण हे पीठ खूपच हलकं आहे आणि एकदा भजी तळून वर आले की पलटी मारताना गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे.
चला भजी खाण्यासाठी पावसाने पण हजेरी लावलेली आहे. असे सारखे परत तळून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून एकदा उलटे करून घेऊया. सारखे तळले जातात. थोडासा रंग चेंज झाला की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर सर्व भजी तळून घ्यायची आहेत. वाव, काय पाऊस मस्त आहे. पावसामुळे भजीची चव अजूनच वाढणार आहे. मीडियम फ्लेमवर तळल्याने भजी एकदम आतपर्यंत चांगले तळले जातात.
बुडबुडे कमी झाले की भजी काढून घ्यायचे. भजी तळून झालेले आहेत, बुडबुडे बघा एकदम कमी झालेले आहेत. आता भजी काढून घेऊया. काढून इथे अशी जाळीदार पात्रामध्ये ठेवून द्यायचंय. अशाच प्रकारे दुसरी बॅच पण तळून घेऊया.
तर मंडळी, अशा प्रकारे काठियावाडी भजिया तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.